आळंदीजवळील चऱ्होली खुर्द या ठिकाणी मरकळ एम I D C यांना जोडणारा पूल रहदारीसाठी बंद करण्यात आलाय. पर्यायानं पोलीस प्रशासनानं आळंदीतून रहदारी करण्याच्या सूचना दिल्या. मात्र आळंदीचा वाहतूक कोंडीचा प्रश्न यामुळे आणखीच बिकट झाला. आळंदी नगर परिषदेचे लोकनियुक्त नगराध्यक्ष प्रशांत कुऱ्हाडे संबंधित पुलाची पाहणी केली. यावेळी सदर पुलाचं काम हे बंद असून काम दिलेल्या कॉन्ट्रॅक्टदाराकडून काम संथ गतीनं सुरू आहे. त्यांच्या लक्षात आल्यानं आळंदीमध्ये वाहतूक समस्या मोठी होत आहे. आळंदी नगर परिषदेचे लोकनियुक्त नगराध्यक्ष प्रशांत कुऱ्हाडे यांनी पुणे जिल्हाधिकारी यांच्याकडे याबाबत तक्रार केली आहे. सदरबाबत शहानिशा करत शासनानं लक्ष वेधलं आहे. बरेच दिवस या पुलाचं काम वाहतूक बंद केल्यानंतर रखडलं होतं. त्याचा परिणाम आळंदीत मोठी वाहतूक कोंडी होती. याबाबत नगराध्यक्ष प्रशांत कुऱ्हाडे यांना तक्रारी दिल्या. तातडीनं दखल घेतली. प्रशांत कुऱ्हाडे यांनी पाहणी करून आळंदी नगर परिषदेकडून दोन पत्र जिल्हाधिकारी यांना पाठवले. वाहतूक कोंडी वाढती आहे, लोकांना होणारा त्रास वाढतोय. याबाबत जिल्हाधिकारी यांच्याशी चर्चा नगराध्यक्षांनी केली आहे. बांधकाम पूर्ण होण्याच्या बाबत संबंधित ठेकेदार यांच्यामुळे अडचणी निर्माण झाल्याचं प्रथमदर्शनी दिसून येतंय. नागरिकांच्या प्रतिक्रिया घेतल्या असता ठेकेदार यांना पळून गेला असल्याचं सांगण्यात आलं. मध्यंतरीच्या काळात मात्र आळंदी नगरीचे लोकनियुक्त नगराध्यक्ष प्रशांत कुऱ्हाडे यांच्या पत्रव्यवहारानंतर सदरचा चऱ्होली खुर्द येथील पुलाचं काम पुन्हा सुरू झाल्याचं दिसून येतंय. आळंदी ग्रामीण भागातील तसेच इतर भागातून येणाऱ्या एम I D सीसाठीची वाहतूक मोठ्या प्रमाणात आळंदीत होत आहे. त्याचबरोबर आळंदीत होणारी सातत्यानं लग्नकार्य यामुळे वाहतुकीत मोठा अडथळा होतोय. याचा विचार करत आळंदी नगरीचे नगराध्यक्ष प्रशांत कुऱ्हाडे याबाबत गांभीर्य लक्षात घेता पाठपुरावा करतायत. न्यूज रिपोर्टर आरिफ शेख, आज चोवीस तास, आळंदी.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.